सीताराम सीताराम. जय जय. हे कपाशी तरी लावतोय 659 या शेतात, त्या शेतात लावली तिकडं, आज या शेतात लावतोय. परत ती कपाशी लावली आज, आता लावतोय. परत ते भुअस्त्र टाकायचं अजून इथं. इथे एक बॅग टाकली, इथं एक बॅग टाकायची या शेतात. आता कपाशी लावायला सुरुवात करतो आम्ही. घे कपाशी इथं लाव. ही बॅग नंतर भुअस्त्र नंतर टाकू, कपाशी लावू. सीताराम. बघा, हे दुसऱ्या शेतात आलो आम्ही आता. इथं पण जबरदस्त रिझल्ट आहे डायरेक्ट, म्हणजे जबरदस्त म्हणजे जबरदस्त मस्त उगलं आहे. हे बघा, बोसरे टाकलेलं आहे. हे बघा एक, हे बघा, हे बोसरे आहे. हे बघा, हे बोसरे आहे. हे बघा, इथं हे दोन सारखे आहे. हे बघा, हे बोसरे आहे. हे बघा, म्हणजे जबरदस्त रिझल्ट आहे आणि मर नाही आहे याचं. आम्ही 99% डायरेक्ट, म्हणजे 100% आहे डायरेक्ट, म्हणजे 1% सुद्धा मर नाही आहे. बघा, एक ड्रीप सोडलेलं आहे, हे इथं लागले. हे ड्रीप सोडलं, हे इथं उग, हे उगलं आहे. इथं एक ड्रीप सोडलं आहे, एक ड्रीप उगलं आहे. हे बघा, आता हे सोडलं आहे. हे बघा, इथं हा कोंब आहे छोटासा, दिसला.